नमस्कार, तुम्ही पाहतात Udgar news. आज एक प्रकरण असं समोर आले आहे, एकीकडे ज्या साईडने पाहिल्या जाते शिक्षणाला एक मंदिराचं रूप दिलं जाते, त्याच शिक्षण क्षेत्रामधील पाहिलं आहे आपण की त्याच शिक्षण क्षेत्रामध्ये एक लहानशा मुलीला जी 7व्या वर्गामध्ये शिकत असताना तिला क्लास टीचर आणि मुख्याध्यापकाकडनं बेदम मारहाण करण्यात आल्याचा एक प्रकार समोर आला. तशातच यशोधरा पोलीस स्टेशनमध्ये एक चाइल्ड हेल्पलाईन नंबरवरती एक मामला दर्ज करण्यात आला होता. त्या मामल्यामध्ये एक पाहण्यात आलं होतं की मुलीला इतकं मारण्यात आलं होतं की मुख्याध्यापिकांनी सरळ तिला थेट लोखंडी स्केल असते त्या स्केलने मारण्याचा प्रयत्न आणि मारलंही. यामध्ये ज्यावेळेस मेडिकल रिपोर्ट तिचा पाहण्यात आला त्यावेळेस अक्षरशः तिच्या अंगावरती वळ निर्माण झाल्याचे दिसले. अशातच मेडिकलच्या डॉक्टरांच्या सल्ल्याच्या अनुसार आणि चाइल्ड हेल्पलाईन नंबरच्या त्या अधिकाऱ्यांच्या मार्फतमध्ये यशोधरा पोलीस स्टेशनमध्ये एक हा मामला दर्ज झाला आहे. याच्यामध्ये अधिक शाळेचंही आपण दाखवत आहे. त्याचबरोबर यशोधरा पोलीस स्टेशनचे PI साहेब संदीप व सर आहेत PI, त्यांच्याकडनं काय प्राथमिक माहिती आपल्याला आलेली आहे ते आपण बघूया.
एक 7व्या वर्गातल्या मुलीला शिक्षक आणि एक प्रिन्सिपलला मारण्याचं एक प्रकरण समोर आलेलं आहे. कुठली शाळा होती आणि काय प्रकरण होतं, याच्या मागचं काय कारण होतं, काय सांगा?
दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 ते 13 वाजेच्या दरम्यान राजगवई पब्लिक स्कूल संघर्षनगर येथे इयत्ता 7वीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीने तिला क्लास टीचर व मुख्याध्यापिका यांच्याकडून मारहाण झाल्याबाबतची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098वर केलेली होती. सदर तक्रारीची दखल घेऊन महिला व बाल विकास कल्याण विभाग यांच्या समुपदेशकांनी यशोधरा नगर पोलीस ठाणे याशी पत्रव्यवहार करून सदर प्रकरणात चौकशी करून कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. सदर प्रकरणात पीडित 13 वर्षीय मुलगी जी इयत्ता 7वी मध्ये राजगवई पब्लिक स्कूलमध्ये शिकते, तिला तिची क्लास टीचर व मुख्याध्यापिका यांनी हाताने व स्टीलच्या स्केलने मारहाण केल्याबाबतची बाब निदर्शनास आल्यानंतर सदर प्रकरणात चाइल्ड हेल्पलाईनच्या समुपदेशिका मंगला टेंभुर्णे यांनी दिलेल्या तक्रारीवरून राजगवई पब्लिक स्कूलमधील इयत्ता 7वीच्या वर्ग शिक्षिका तस्लीम परवीन व मुख्याध्यापिका नसरीन अख्तर यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 115(2), 118(1), 3(5) तसेच जे जे ॲक्ट कलम 75 व बालकांचे मोफत व सक्तीचे शिक्षणाचा अधिकार कलम 17 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात पुढील तपास यशोधरानगर पोलीस ठाणे करत आहे.
कारण काय समोर आलं? मुलीला कशा कारणाने मारण्यात आलं होतं? काय माहिती प्राथमिक होती?
प्राथमिक तपासात ही माहिती आलेली आहे की क्लासमध्ये जो टास्क चालू होता त्या टास्कवर लक्ष न देता सदर पीडित मुलगी व तिच्या इतर मैत्रिणी वेगळ्या गोष्टी करत होत्या, अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आलेली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास चालू आहे.
प्रकरण मुलांसोबत होत राहतील तर शाळा कितपर्यंत मुलांना किंवा पालकांना समर्थन करेल? अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Udgar News, Nagesh तित्तरमारेसह.